नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करतायत त्यांना एक रिक्वेस्ट आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मराठीमध्ये माहिती देत असतो, ज्याच्यामध्ये आपण loan, investment, insurance, online offline कमाईचे मार्ग, credit card, saving account, current account, mutual funds, S I P, P P F या संदर्भात मराठीमध्ये आपले व्हिडिओज असतात. छोटे व्हिडिओज असतात, तुम्हाला आवडतीलच नक्की. जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला आलेला आहात तर प्लीज पाठीमागची आमची व्हिडिओसुद्धा बघून घ्या. आजचा आपण बिझनेस आयडिया आपण या टॉपिकमध्ये आपण बोलणार आहोत की स्टार्टअप बिझनेससाठी सरकार देत आहे पन्नास लाख रुपये. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. तर या संदर्भात माहिती बघूया आपण. त्यासाठी वय तुमचं अठरा, कमीत कमी अठरा पूर्ण असायला पाहिजे, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष असायला पाहिजे. त्याच्यावर पंचेचाळीसच्या वर किंवा अठराच्या कमी असेल तर तुमच्यासाठी हे नाही आहे. शैक्षणिक पात्रता कमीत कमी दहावी पास असायला पाहिजे, त्याचं सर्टिफिकेट, त्याचं मार्कशीट लागतं. नवीन किंवा पाच वर्षापेक्षा कमी अनुभव असलेले स्टार्टअप्स, ओके, नवीन किंवा पाच वर्षापेक्षा कमी असलेले अनुभव असलेले स्टार्टअप याच्यामध्ये चालतात. कमीत कमी दहा लाख रुपयापासून ते जास्तीत जास्त पन्नास लाख रुपयापर्यंत थेट तुम्हाला अनुदान मिळतं याच्यामध्ये. महिला उद्योजक जर असतील तर त्यांना विशेष प्राधान्य आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला W W W dot startup dot Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर जाऊन तुम्हाला तिथं ॲप्लिकेशन करायचं आहे. तर त्या सर्व माहिती डिटेल्स त्या तुम्हाला त्या पोर्टलवर बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. धन्यवाद.